Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. इंग्लिश मिडीयम स्कूल चे 13 वे वार्षिक विविध गुणदर्शन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. शिक्षण प्रसारक मंडळ संचलित इंग्लिश मिडीयम स्कूल कुरुंदवाडचे 13 वे वार्षिक स्नेह संमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी सर्व मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले व सर्व मान्यवरांचे स्वागत स्वागत गीताने करण्यात आले. स्वागत व प्रास्ताविक आरबाळे यांनी मांडले, तर पाहुण्यांचे परिचय सहाय्यक शिक्षिका सौ अस्मिता बलवान यांनी केले. यावेळी सांस्कृतिक क्रीडा क्षेत्रात सहभागी होणे गरजेचे आहे, यासाठी स्नेह संमेलन सारखे उपक्रम प्रशाला राबवत आहे, ही बाब कौतुकास्पद आहे, असे प्रतिपादन एम. एम. कुलकर्णी यांनी केले. यावेळी सौ एम. एम. कुलकर्णी, श्री व सौ राहुल कृष्णाल, श्री व सौ महेश निकम, श्री व सौ अभिजित म्हस्के, श्री व सौ वृषसेन घोरपडे, श्री व सौ इल्हान गरगरे, श्री व सौ संजय गोसावी आदी मान्यवर उपस्थित होते. 2023चा वार्षिक अहवाल सौ अमृता माळी यांनी मांडले, तर सोहळ्याचे सूत्रसंचलन सौ रेश्मा अत्तार व आभार प्रदर्शन प्रशालेच्या सहाय्यक शिक्षिका शशिकला तेंगनाळे यांनी केले. चला तर पाहूया सविस्तृत न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रे सह.
2023. Now this year, 13th academic year of the school. In this school, there are 10 teaching staff and 2 non-teaching staff, and totally 148 students are in our school. There are 10 classrooms from playgroup to 7th standard, and our school committee members are Mrs. Dhanashri Gaikwad Madam, school committee chairman, Mr. Suresh Shetty sir, school committee member, Mr. Rahul Page sir, school committee member, our Sanstha chairman, Honorable Professor Sharadchandra Paradkar sir, our Sanstha secretary, Mrs. S.S. Jamdani, are the organizing committee of the school. In this academic year, we have managed many activities for growth of the students in physically and mentally. In this year, we have started Brain Development Scholarship Competitive Exam for 1st to 7th standard, Newton Talent Search Exam for 2nd to 7th standard, Maharashtra Talent Search Exam for pre-primary section, abacus, dance, extra activities started in our school. Overall, we are slow but steady in progress of students and the school. This This is because of support of their parents, staff, director bodies and chairman and the secretary and English medium school committee members of Shikshan Prasarak Mandal Kurundwad.
चालवताना किंवा एक मुलांना घडवताना शिक्षकांना कुठल्या कुठल्या भूमिका साकार कराव्या लागतात हे इथं आल्यानंतरच कळतं. का म्हणजे त्या छोट्या छोट्या मुलांना इथं आल्यानंतर त्यांना वळण लावणे, त्यांचं व्यवस्थित ते खातात पितात की नाही, ते व्यवस्थित खेळतात की नाही किंवा अभ्यास करतात की नाही, या सगळ्या गोष्टी हे शिक्षक करत असतात. आणि त्यातूनच त्यांचे कलागुणांना वाव देण्यासाठी वेगवेगळ्या खेळाच्या माध्यमातून, या स्नेहसंमेलनाच्या माध्यमातून त्या मुलांकडून वेगवेगळ्या कृती करून घेताना त्या शिक्षकांचं जे झमझाट होते ते मी चांगलंच अनुभव घेतलेला आहे. माझी निवासी शाळा आहे.
त्याबद्दल प्रथमतः संस्थेचे खूप खूप आभार. खरं पाहता कामाच्या निमित्तानं आम्ही बदली होत असताना वेगवेगळ्या शाळांचा अनुभव येत असतो आणि कुरुंदवाडसारख्या ठिकाणी शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून वेगवेगळ्या संस्था चालवल्या जातात आणि त्यामधले एक छोटंसं रोपटं इंग्लिश मिडीयम स्कूल, जिथं बालपणाची सुरुवात आणि खरं बघितलं तर पालकांबरोबर शिक्षकही पालक होऊन आपल्या पाल्यांना मार्गदर्शन करत असतात. आणि शाळेच्या बाबतीत जर सांगायचं म्हटलं तर कला, शिक्षण, संस्कृती, खेळ या सर्वांगीण विचारानं मुलांना एक उत्कृष्ट प्रकारचं मार्गदर्शन शाळेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना केलं जात आहे.
शिक्षण प्रसारक मंडळ संचलित इंग्लिश मिडीयम स्कूल कुरुंदवाडचा आज 13वा विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम SPI स्कूलच्या प्रांगणामध्ये संपन्न होत आहे. या कार्यक्रमासाठी माननीय सौ मनीषा माधव कुलकर्णी, मुख्याध्यापिका, सैनिकी पॅटर्न निवासी शाळा ह्या अध्यक्षा म्हणून लाभल्या आहेत. तसेच श्री वसू अभिजित मस्के, श्री वसौ वृषसेन घोरपडे, श्री वसौ इलान गरगरे, श्री वसौ संजय गोसावी व श्री वसौ विशाल गोसावी या प्रमुख अतिथींच्या उपस्थितीमध्ये आजचा कार्यक्रम संपन्न होत आहे. या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे चेअरमन मान्य श्री प्राध्यापक शरदचंद्र पराडकर सर, सेक्रेटरी सीमा जमदग्नी मॅडम, शाळेचे संचालक सुरेश शेट्टी सर, धनश्री गायकवाड वहिनी व पागे सर यांचे अमूल्य असे सहकार्य लाभले. सर्वांच्या सहकार्यातून आजचा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडेल अशी खात्री वाटते. धन्यवाद.
Today, on behalf of Shikshan Prasarak Mandal English Medium School Kurundwad, I deem it a great honor and privilege to have an opportunity to present a vote of thanks on this auspicious occasion. A special thanks to our President, Miss Manisha Kulkarni ma'am, for All the committee members for accepting our invitation and being here with us today. And I also thank to Miss Manisha Kulkarni ma'am, who honored this function with her inspirational thoughts.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.